Hello guys, good morning. तर मी जात आहे पुण्यावरनं अकोला, तेही ट्रेनने. तर एका गरम चायसोबत सुरू केला मी माझा प्रवास आणि तुम्ही बघू शकता की जनरलच्या डब्यात कसले हाल होत आहेत लोकांचे. तर तिथं जाताच मला भेटले दोन नवीन फ्रेंड. हा आहे योगी, प्रॉपर जळगावचा, आणि ह्या आहेत प्रीती काकू, ह्या पण प्रॉपर जळगावच्या. तर आम्ही तिघांनी फ्रेंडशिप करून सुरू केला आमचा प्रवास. समोर एक स्टेशन लागले, तिथं ट्रेन थांबली आणि तिथे चालू होतं एका गंभीर विषयावर डिस्कशन, का मेलोनी मोदीजींसोबत लग्न करणार का देणार धोका. एवढ्यातच परत काकू म्हणत की आता मला काढायचं आहे बिशीचा नंबर. तर काकूंनी डोळे बंद करून देवाचं नाव घेऊन काढला 266 नंबर. तर तुम्ही सर्वजण प्रे करा की काकूंचा पहिलाच नंबर लागो आणि काकूंना लवकरच बिशी मिळो. तर ट्रेनमध्ये बसलेलं होतं एक क्यूटसं कपल, जे करत होतं जेवण. त्यांना बघून लागले आम्हाला पण भूक. मग काय, पाठवलं ना योगीला कुरकुरे आणायला आणि गेला योगी आणि घेऊन आला पूर्ण दुकान. कुरकुरे खात खात कधी योगीचा प्रवास संपला आम्हाला काही कळलंच नाही. मग केलं आम्ही योगीला एक छानसा बाय बाय आणि काकू बसल्या खिडकीजवळ काकांना मिस करत. मग काय, आलं योगीचं स्टॉप. परत गप्पा गोष्टी करत अर्धा तास गेला आणि मग आलं काकूचं स्टॉप, म्हणजे जळगाव. काकूंना सर्व सामान काढायला केली मी हेल्प आणि केलं काकूंना बाय बाय. आता वाजलेत रात्रीचे 2 आणि मी आली आहे अकोला स्टेशनला. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. Thank you.